एक वाटी नाचणी स्वच्छ धुवायची, चार पाच वेळा पाण्याने तरी धुवायची, स्वच्छ पाणी येईपर्यंत. किती घाण आहे बघा नाचणीवरती, असं पांढरं पाणी यायला पाहिजे, स्वच्छ पाणी यायला पाहिजे. एक दिवस आणि एक रात्र अशीच नाचणी पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी काढायची आणि कॉटनच्या कपड्यामध्ये ती पाणी गाळून बांधून ठेवायची, मुठली बांधून. तीस ते पस्तीस तास अशी नाचणी बांधून ठेवायची, म्हणजे कोंब चांगले येतात. सहा महिन्याच्या बाळापासून अगदी वृद्धांपर्यंत नाचणीचं सत्व दिलं जातं, त्याची पेज करून दिली जाते. हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, पौष्टिक आहे. आता तीस पस्तीस तास झालेले आहेत, आता आपण सोडून बघूया. हे बघा, कोंब आलेले आहेत नाचणीला. कॉटनच्या कपड्यावरती चांगली पातळ करून सुकत घालायची. तीन ते चार दिवस तरी लागतात नाचणी चांगली सुकायला. हे बघा, आता नाचणी सुकलेली आहे चांगली. नाचणी घरातच सुकवायची आहे, फॅन खालती. मिक्सरमध्ये घालून मी याचं आता हे पीठ बनवून घेतलं आहे नाचणीचं. आता हे पीठ मी कपड्यावरती चाळून घेणार आहे. पातळ कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती चाळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे कपडा बांधून वरती हे पीठ ओतायचं आणि अशा प्रकारे ते चाळून घ्यायचं आहे. एकदम बारीक पीठ येणार, ह्याला सत्व म्हणतात नाचणीचं. आजारी माणसांना पण नाचणीचं सत्व दिलं जातं पौष्टिक असल्यामुळे. हाताने सारखं असं हलवत राहायचं आहे तरच ते पीठ खाली पडणार आहे. वेळ लागतो त्याला भरपूर. आणि एकदम पातळ कपडा घ्यायचा आहे तरच ते पीठ खाली पडतं. हे आता वरती दिसत आहेत कापडाच्या वरती, ती नाचणीची करलं आहेत, म्हणजेच नाचणीचा कुंडा आहे. आणि पीठ बघा किती सुंदर दिसत आहे बघा, पांढरं. हे बघा, ज्वारीचं पिठासारखं पीठ दिसत आहे, एकदम बारीक पीठ आलेलं आहे. आता आपण लहान बाळाला कसं शिजवून द्यायचं ते बघूया. एक चमचा नाचणीचं सत्व घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतायचं आणि त्याची पेस्ट तयार करायची अशा पद्धतीत. गॅसवरती एका भांड्यामध्ये पाणी ओतायचं एक पेला आणि ते कोमट करायचं. मीठ, तूप टाकायचं आणि पाणी कोमट करायचं. आता कोमट झालं आहे, आता आपण पेस्ट ओतून घ्यायची आणि चांगली ढवळत राहायची आणि आठ ते दहा मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची.
दहा महिन्याच्या बाळाला दुपारचं जेवण काय द्यायचं हे मी पुढच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे. थोडीशी ड्रायफ्रूटची पावडर टाकायची पाव चमचा. पावडर टाकल्याच्या नंतर परत तीन चार मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. हे बघा, एवढं पातळ व्हायला हवं आहे सहा महिन्याच्या बाळासाठी. आता मी गॅस बंद करते. हे सहा महिन्याच्या बाळासाठी सेरेलॅक तयार झालेलं आहे. हे बघा, एवढं पातळ पाहिजे. ड्रायफ्रूटची पावडर कशी बनवायची त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे चॅनलवरती, तो चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. धन्यवाद.